BSNLच्या ऑप्टिक फायबर लाईनमध्ये झालेला बिघाड दुरुस्त करण्यासाठी गेलेल्या चार कामगारांपैकी तिघांचा चेंबरमध्ये अडकून मृत्यू झालाय. हा अपघात प्राणघातक वायू श्वसन नलिकेत अडकल्यानं घडल्याचं प्राथमिक निष्कर्ष आहेत. घटनेत एक कामगार थोडक्यात बचावला. मिळालेल्या माहितीनुसार ही घटना आज दुपारी साडेदोन वाजताच्या सुमारास घडली. बीएसएनएल आकुर्डी येथील टेलिफोन लाईनचे ऑप्टिकल फायबर दुरुस्तीचं काम सुरू होतं. लखन ढावरे वयवर्ष तीस बत्तीस राहणार बिजलीनगर, दत्ता होनाले वयवर्ष पस्तीस अडतीस राहणार गुरुद्वारा कॉलनी, दादासाहेबराव गिरसेट वयवर्ष पस्तीस छत्तीस राहणार बिजलीनगर आणि बाबासाहेब वाघ वयवर्ष बावन्न राहणार आकुर्डी हे चौघे कामगार बिघाड दुरुस्तीसाठी गेले होते. प्रत्यक्षदर्शी वाचलेले कामगार बाबासाहेब वाघ यांनी सांगितलं, आम्ही चार जण चेंबरमध्ये वायर काढण्याचं काम करत होतो. सर्वप्रथम लखन धावरे चेंबरमध्ये उतरले. काही क्षणातच त्यांना श्वास घेण्यास त्रास होऊ लागला. त्यांना वाचवण्यासाठी दत्ता होनाले उतरले, पण त्यांनाही श्वास घेता येईनासा झाला. त्यानंतर बाहेर काढण्यासाठी दादासाहेबराव गिरसेट खाली उतरले, पण तेही खालीच कोसळले. मी लगेच ओरडून मदत मागितली. लोकांनी धाव घेत तिघांना बाहेर काढलं, मात्र तोपर्यंत तिघांचा मृत्यू झाला होता.
अतिशय दुर्दैवी घटना आहे. तुम्ही ते घटनेच्या तिथे उपस्थित होता.
हो होतो सर.
सगळ्यात आधी काय झालं आणि कशा पद्धतीने ते एका
सगळ्या आधी आम्ही जाक ऑफिसून आलो ऑफिसून आलो बस ऑफिसला बसलो होतो, ऑफिसून आलो आम्ही, बाकी बाहेरचं बाहेरचं फळ काढून आलो. नंतर म्हणलं हा फळ आपण हे काम करून घेऊ, जाऊ घरी निघून. तर मग आम्ही पावणे तीन आलो, झाकण उघडलं, एक पाच मिनिट झालं. पहिले रावसाहेब गेले खाली, तुम्ही मी चेक चेक करून खाली जा म्हणलं, चेक करून केबल खाली आणा, वरती घ्या कॉईल तुम्ही ऑप्टिकल फायबरची. तर मग त्याला कसं व्हायला लागलं, मग तू दत्ता म्हणून गेला लगेच, त्याला बी कसं व्हायला लागलं. नंतर मग लखन गेला. आम्हाला मला येते का पण वरती गेला, मी लोकांना का रोडाच्या लोकांना बोलून घेतलं, काही आमचे माणसं घे घाबरं झाले घाबरं झाले, तेवढ्यामध्ये तेवढ्यातच झालं सर ते. मी वरती होतो.
हा, आज खरं तर सुट्टी होती सगळ्यांना, तरी तुम्हाला काम दिलं गेलंय.
नाही आम्ही नाही, आम्हाला नाही दिलं का, त्यांनीच घेतलं होतं काम, आम्हाला काढायचं होतं ते, कोणी काम नाही दिलं आम्हाला काही.
हा
आम्हाला कोणी बेसनचं काम नाही, म्हणजे ते बेसनचं काम येते फक्त आम्हाला उलटे ऑप्टिकल फायबर काढून वरती झाड आहे ना, ते झाडावर ठेवून द्यायचे होते फक्त, उलटी नवीन उलटी तयार करायची होती.
हा पण आता ते बीएसएनएलचं तुम्ही म्हणता ड्रेनेज नाही, डक्ट आहे केबलची, त्याच्यामध्ये पाणी साठलेलं आहे, सगळ्या गोष्टी गॅस साठलेल्या आहे.
डक्ट होय सर,
तर हे कशामुळे झालं असेल असं वाटतंय?
गॅस होतं, गॅस तयार झाला होता त्याच्यामध्ये,
गॅस त्याच्यामध्ये तयार झाला.
साधारण किती फूट खड्डा खोल होता तो ड्रेनेजचा?
तो दहा फूट असेल असं एवढा आहे.
हा, दहा फुटाच्या वर.
दहा फूट होता. मग उतरायला खाली साधन काय होतं, कशाने उतरलं होतं?
हा, या- या- आम्ही ते ह्या खाली केबल लटकवले असते ना, त्याच्यावर पाय देऊन ते करतो आम्ही.
बरं, मग त्यांना बाहेर काढताना कोणी कोणी मदत केली, कशी?
काय मागणी करा?
भरपूर लोकांनी मदत केली आम्ही, अग्निशामक ते फायर गटर सर्व, मी घाबरून गेलो म्हणजे सर्व लोकांना बोलवलं, लोक पटापट आले लगेच.
सर, तीन नागरिकांचा चेंबरमध्ये गुदमरून मृत्यू झालेला आहे. आपल्याकडे उपचारासाठी आ- आणले होते. काय उपचार करण्यात आला आहे? कशा पद्धतीने त्यांच्यावर करण्यात आलं?
मी डॉक्टर ओंकार, अ, लोकमान्य हॉस्पिटल निगडीमधून. माझ्याकडे पेशंट सुमार सव्वा तीन साडेतीनच्या सुमारास आले होते. तीन पेशंट होते. तिन्ही पेशंटची नावं अजून कम्प्लिटली आयडेंटिफाय झाले नाहीत, पण त्यांची नावं दत्ता होनाळे, लखन धावरे आणि साहेबराव गिरसद असे होते. त्यांचं ड्रेनेजच्या कामामध्ये का बी एस एन एलच्या फायबर ऑप्टिकच्या केबलच्या कामामध्ये काम करत असताना अ, इथे शामराव विठ्ठल बँक जी आहे भेळ चौकामधली, त्याच्या तिथे काम करत असताना त्यांचं अ, श्वास अटकला किंवा मग श पाण्यामध्ये डुबून, अशा दोन्हीमधल्या एखादी शक्यतेमुळे मृत्यू झाला होता. माझ्याकडे आले तेव्हा मी एक अ, सुरुवातीचे पाच मिनिटं तरी प्रयत्न केला प्रथमोपचार करण्याचा, परंतु ई सी जी काढल्यावरती कंप्लीट डिक्लेअर केलं गेलं होतं.
किती मयत आहेत आणि किती जणांवर उपचार झाले?
काय?
किती जण मयत आहेत आणि किती जणांवर उपचार झाले?
तीन पेशंट आले होते आणि तिन्ही पेशंट मयतच आले होते माझ्याकडे.
अशा आपत्कालीन परिस्थितीमध्ये सामान्य नागरिकांना काय आवाहन करणार पुढच्या उपचारासाठी?
अशी सिच्युएशन जर का कुठेही घडली तर अ, प्रथम म्हणजे सर्वात अधिक अ, त्यांनी अशी जागा निवडावी जिथं क्लिअर हवा किंवा पाण्याचा संसर्ग असं काही नसावं. क्लिअर एका जागेवरती पेशंटला झोपून ठेवायचा आणि श्वास घेण्याचा प्रयत्न करायला लावायचा.
तर काय सांगाल, आज जो तीन का- कामगारांचा मृत्यू पडला चेंबरमध्ये, नक्की काय प्रकार होता आणि कशा पद्धतीचा आपण निषेध व्यक्त करताय?
आज अ, देशाचा स्वातंत्र्य दिन साजरा करत असताना या पिंपरी चिंचवड निगडी परिसरामध्ये अत्यंत दुर्दैवी घटना घडली. ती म्हणजे ऑप्टिक फायबर केबलचं काम करत असताना त्या ड्रेनेजच्या लाईनमध्ये आतमध्ये टाकीमध्ये उतरलेल्या कामगारांचा गुदमरून मृ- मृत्यू झाला. चौथा कामगार, एक कामगार गुदमरून त्याला अस्वस्थ होत होतं, त्यावेळेला दुसरा वाचवण्यासाठी जाण्याचा प्रयत्न केला आणि त्यानंतर तिसरा वरती जो थांबलेला होता त्याच्या लक्षात आलं की काहीतरी धोका आहे, म्हणून त्यांनी आरडाओरड केली आणि त्या चौथ्या बिचाराचा जीव वाचवला. वास्तविक अशा प्रकारच्या ज्या घटना घडतात त्या सुरक्षेची साधनं न वापरणे आणि त्यांची सुरक्षेची काळजी न घेणे यामुळेच होतात. म्हणून लोकशाहीर अण्णाभाऊ साठे ज्यांनी आयुष्यभर कष्टकऱ्यांचं कामकऱ्यांचं जीवन वेचलं, त्यांच्या व्यथा आणि कथा मांडल्या, त्या अण्णाभाऊंनी सोळा ऑगस्ट रोजी म्हणजे उद्या असं आंदोलन केलं होतं की दे ये आझादी झूठी है, देश की जनता भूखी है. ही जनता भूखी कशासाठी? सुरक्षेसाठी, सामाजिक सुरक्षेसाठी, त्यांच्या न्यायासाठी, हितासाठी. देशाच्या स्वातंत्र्याला इतके वर्षे होऊन सुद्धा कामगार कष्टकऱ्यांचं जीवन अजून सुद्धा असुरक्षित आहे, हे अत्यंत दुर्दैवी आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री आळंदी येथे कार्यक्रमासाठी येतात, त्यांना विनंती आहे या मृतांच्या नातेवाईकांना दहा लाख रुपये तातडीने जाहीर करा आणि अशा प्रकारच्या घटना घडणार नाहीत यासाठी आपण शासन आदेश काढून पुढच्या कालावधीमध्ये अशा घटना घडणार नाही याची दक्षता आणि काळजी घ्यावी. आणि मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांना यांचं दु-, दुःख काय आहे ते जाणून घेण्यासाठी निगडीच्या लोकमान्य हॉस्पिटलमध्ये आपण त्यांच्या मृत आत्मे जर पाहिले तर मन अवहेलना होतं, मनाला त्रास होतो, त्राही त्राही होते. माझी विनंती आहे की ह्या याच्यावरती कठोर कारवाई करावी. जे जे दोषी असतील त्यांना कठोर शासन झालं पाहिजे. कडक कडक कायद्यानुसार, कलमानुसार त्यांच्यावरती ॲक्शन झाली पाहिजे. अन्यथा आठ दिवसामध्ये आम्ही संबंधित विभागावरती बी एस एन एलचे अधिकारी असो, ठेकेदार असो, तिथं आम्ही आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही. हा इशारा आज या मृत आत्म्यांना आदरांजली देताना आम्ही करत आहोत.